सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, हृदयचक्रद्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड बावीसमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज मी अंबाझरी तलाव ओव्हरफ्लोच्या जवळ उभा आहे. तलावाचं पाणी वाहत आहे आणि आपण बघतो की जिकडे तिकडे कचरा दिसतो, प्लॅस्टिकचा कचरा, जैविक कचरा, अजैविक कचरा, वनस्पतीचा कचरा आणि या कचऱ्याचं प्रदूषण वाढत आहे. काल दिनांक सतरा सप्टेंबरला वनराईच्या सभागृहामध्ये पद्मश्री चंद्रशेखर मेश्राम यांचं एक व्याख्यान झालं की प्र म्हणजे प्लॅस्टिक प्रदूषणामुळे कॅन्सरला आव्हान, कॅन्सरचं संकट. आणि या संदर्भामध्ये एक अवेअरनेस म्हणून मी त्यांच्या व्याख्यानाने फार प्रभावित झालो आणि मला त्या व्याख्यानामुळे सुचलेली एक गझल आहे, ती गझल आपल्याला आज आपल्यासमोर या म्हणजे पाण्याच्या सान्निध्यात, कचऱ्याच्या सान्निध्यात ऐकवत आहोत. तर ऐका गझल प्लॅस्टिक प्रदूषण. ऐका. प्लॅस्टिक प्रदूषणाची सांगू कसा कहाणी, प्लॅस्टिक प्रदूषणाची सांगू कसा कहाणी, जहरी रसायनाची पाण्यामध्ये निशाणी, प्लॅस्टिक प्रदूषणाची सांगू कसा कहाणी, रक्तात साठलेले प्लॅस्टिक कणा कणांचे, रस्त्यात साठ रक्तात साठलेले <coughs> प्लॅस्टिक कणा कणांचे मेंदू बधीर करीते जगणेच खानदानी, प्लॅस्टिक प्रदूषणाची सांगू कसा कहाणी, जहरी रसायनाची पाण्यामध्ये निशाणी, आरास मांडताना प्लॅस्टिक सवे फुलांची, आरास मांडताना प्लॅस्टिक सवे फुलांची, मातीत मिसळलेल्या कचऱ्यात शोध हानी, प्लॅस्टिक प्रदूषणाची सांगू कसा कहाणी, जहरी रसायनाची पाण्यामध्ये निशाणी, खर्ऱ्यास घोटताना प्लॅस्टिक तुला म्हणाला, खर्ऱ्यास घोटताना प्लॅस्टिक तुला म्हणाला, बोलावते सख्या रे मसणात ती विराणी, प्लॅस्टिक प्रदूषणाची सांगू कसा कहाणी, जहरी रसायनाची पाण्यामध्ये निशाणी, फुकटात धूर देती सिगरेट कर्करोगी, फुकटात धूर देती सिगरेट कर्करोगी, आरोग्य देत नाही. प्लॅस्टिक सवे धुराणी, प्लॅस्टिक प्रदूषणाची सांगू कसा कहाणी, जहरी रसायनाची पाण्यामध्ये निशाणी. वायू प्रदूषणाने का श्वास कोंडला रे, <coughs> वायू प्रदूषणाने का श्वास कोंडला रे, प्लॅस्टिक मशाल जळते होऊन शापवाणी. प्लॅस्टिक प्रदूषणाची सांगू कसा कहाणी, जहरी रसायनाची पाण्यामध्ये निशाणी. उपयोग पॉलिथिनचा या जीवनी नको रे, उपयोग पॉलिथिनचा या जीवनी नको रे, आयुष्य मागते ही मित्रा प्रबुद्ध वाणी. प्लॅस्टिक प्रदूषणाची सांगू कसा कहाणी, जहरी रसायनाची पाण्यामध्ये निशाणी, प्लॅस्टिक प्रदूषणाची. मित्रांनो, प्लॅस्टिक प्रदूषण या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा. चांगलं आरोग्य ठेवण्यासाठी मी आपल्याला हीच नम्र विनंती करतो. तसंच कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम. जय संविधान.